जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
साहेब, एक विनंती अशी आहे की जलसिंचन आपण पुतळा नियम आणि त्याच्या रूल रेग्युलेशन मान्य करतो, तर एका अशी ठोस निर्णायक भूमिका पाहिजे प्रशासनामार्फत की अशा नियमांमध्ये बसलो तरच पुतळा उभा केला जाईल. आता
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो मालवण येथे पुतळा कोसळला, हा जो कोसळलेला पुतळा आहे आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामुळे जे आमच्या तमाम शिवप्रेमींना ज्या यातना झालेल्या आहे, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम आमचे शिवप्रेमी त्याच्यामुळं उसळून उठले, तर याच्या निषेध करण्यासाठी आज आम्ही शासनाची दखल घ्यावी म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत. कुठलाही पुतळा उभा करताना त्याचे काही नियम आणि अटी असतात. दाखीन 10 घरमधली एक घर सोडते. हे आता युती सरकार असं होऊन गेलेलं आहे की हे कुठेही आता भ्रष्टाचार करायला निघालेलं आहे. आणि मी आणि मी आणि माझा पक्ष, मी आणि माझा पक्ष आणि माझ्या नेत्याशिवाय कोणी उद्घाटन करणार नाही. त्याच्यासाठी काही झालं तर चालेल, मग महाराजांचा पुतळा पडला चालेल, रस्त्याला तडे गेले तर चालतील, माणसं मेले तर चालतील. असं हे टक्केवारीचं सरकार. पहिले लोक म्हणायचे 50 खोके एकदम ओके, मी तर म्हणतो या 2-2.5 वर्षात हे करोडो खोके आणि एकदम ओके झालेले गब्बर प्राणी आहेत आणि हे महाराजांनाही सोडत नाही. तर याचा यांना जाब द्यावा लागल आणि मी तमाम शिवप्रेमींतर्फे या संपूर्ण घटनेचा निषेध करतो.
दिलीप मोदी घ्या. बोला दिलीप, बोला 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 बापू.
बोला बोला दिलीप.
आज या ठिकाणी मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला आणि तमाम महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटले आणि शिवप्रेमी असतील, सर्वसाधारण माणूस असेल, त्यांच्या मनात अतिशय क्रोध निर्माण झाला. आणि ज्या पुतळ्याचं उद्घाटन ह्या भारताचे सर्वोच्च पद असं जे प्राईम मिनिस्टर असतात, पंतप्रधान, त्यांच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन झालं 2023मध्ये आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये पुतळा पडतो हे लाजिरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्राला आणि भारताला. कारण की आज या भारताची जी प्रगती होते त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतंय, लोकसभा सर्वोच्च सभागृह ते बांधकाम केलं करोडो रुपयाचं, ते गळतंय. राम मंदिर लोकांच्या पैशातून उभं केलं, आमच्यासारख्यांनी बी हजार हजार रुपये त्यावेळेस दिलेले, ते गळतं. आणि महाराजांची अस्मिता आहे आपली महाराष्ट्राची, ज्याच्यात आपल्या सर्व भावना अडकलेल्या आहेत आणि महाराजांच्या याच्यावर आपण चालतो प्रेरणेने, सगळ्या याच्याने, संस्काराने.
अशा आमच्या भावना हा पुतळा पडल्यामुळे दुखावल्या आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आम्ही ह्या शासनाचा निषेध करतो, कारण की मोठे मोठे रस्ते बांधले जात आहे आणि ते सुद्धा भगदड पडत आहे. म्हणजे नेमके प्राईम मिनिस्टर नाही, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करता काय? म्हणजे भ्रष्टाचार एकीकडे फोफावत चालला आहे आणि सगळ्या लोकांची भावना अशी झाली आहे की या पुतळ्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, म्हणून इतक्या कमी कालावधीमध्ये हा पुतळा पडलेला आहे. कारण की याच्या अगोदर भरपूर पुतळे झाले, ते स्वातंत्र्य झाल्यानंतर आज बी तसे ते उभे, आणि हा ते 2023 मधला पुतळा पडतो म्हणजे हे किती वाईट आहे, महाराष्ट्राला लाजिरवाणी ही गोष्ट आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
राजकोट येथे जी दुर्दैवी घटना घडली महाराजांच्या पुतळ्याविषयी, खरं जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना अख्खं जग मानतं, पण काही किरकोळ आपल्याच भारतातले 2% लोक जे असे रिकामे चाळे करून महाराजांचा कसा अपमान होईल, प्रत्येक टायमाला टार्गेट केलं जातं महाराज. मी सांगतोय, महाराजांना औरंगजेबाला सळो की पळो करून ठेवलं होतं महाराजांनी. अरे तुम्ही 2% ना कुठेच लागत नाही, कुठेच लागत नाही, तुमच्या अवकातीत राहा तुम्ही. जर शिवरायांचा मावळा जर पेटला तर तुम्हाला सळो की पळो होईल. त्याच्यामुळं राज्यपालांनी या तीनपट सरकारची चौकशी करावी आणि या महाराष्ट्रप्रेमी शिवप्रेमींना न्याय द्यावा आणि यांचा खरोखर मी मनापासून निषेध करतो. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. परवाच मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडून अवमान करण्यात आला. खऱ्या अर्थाने पाडून हा शब्द योग्य असेल, कारण की साहेब, प्रशासनाला विनंती करतो की साहेब, पुतळा बांधताना त्या ठिकाणी सिमेंट आणि चुना नाही वापरावा लागत, त्या ठिकाणी आपली निष्ठा ओतावी लागते, त्यावेळेस पुतळा उभा होतो आणि त्या विचारांची गरज आहे. 100-150 वर्षापूर्वी ब्रिटिश शासनाने एक कमिटी नेमली आणि त्या कमिटीच्या आधारे या ठिकाणी किल्ले आणि गड किल्ले उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, परंतु गड किल्ले आजही अस्तित्वात, त्यांचं अस्तित्व टिकून आहेत. तर त्या 350 वर्षापूर्वीचे गड किल्ले आपले अस्तित्व टिकून असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवघ्या 266 दिवसानंतर पुतळा पडतो, ही लाजिरवाणी गोष्ट आहे. मग आम्हाला खेद व्यक्त करावा असं वाटतो. शासनाने ह्या गोष्टी मुद्दामून करतात का, अशी एक शंका चुकचुकल्याशिवाय राहत नाही. म्हणून शासनाने याची दखल घ्यावी. पुतळा नाही उभा केला तरी चालेल, परंतु आमच्या विचारांना ठेच पोहोचू नका अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक फोटो घेऊन घ्या सर्व.